बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात होणाऱ्या पहिल्या कसोटीसाठी भारतीय संघाची घोषणा. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात हेडिंग्ले येथील मैदानावर पहिला कसोटी खेळवला जाणार आहे. या कसोटीसाठी भारतीय संघाची प्लेइंग इलेवन जवळपास निश्चित झाली आहे. रिपोर्टनुसार यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुल सलामीला येणार आहे, तर कर्णधार चौथ्या क्रमांकावर फलंदाजी करताना दिसणार आहे. यासह प्लेइंग इलेव्हनमध्ये एकच फिरकीपटू खेळणार असल्याचे समजते आहे. तर असे असणार पहिल्या सामन्यासाठी भारताचे अंतिम अकरा खेळाडू: यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, करुण नायर, शुभमन गिल कर्णधार, रिषभ पंत विकेटकीपर, रवींद्र जडेजा, नितीश कुमार रेड्डी, शार्दुल ठाकूर, मोहम्मद शमी, प्रसिद्ध कृष्णा आणि जसप्रीत बुमराह. तर असे असणार भारताचे अकरा शिल्लेदार.